नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाची जी वाट लागली आहे ना, महाराष्ट्राच्या इतिहासात इतका दारुण पराभव काँग्रेसचा यापूर्वी कधीही झालेला नव्हता. ओ किती वाट लागावी. काय आहे की ज्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला परफॉर्मन्स दोन हजार एकोणीसमध्ये एक जागा होती, त्या एक जागेवरनं जवळपास चौदा पंधरा जागा त्यांनी मिळवल्या आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी केवळ पंधरा जागेवर काँग्रेस विजयी होतं, की जे सर्वाधिक जागा लढवणारे महाविकास आघाडीमधले आणि त्यातले त्यांच्या पक्षात मुख्यमंत्री पदाचे दावेदार अर्धा डझन. बघा, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले त्यांचा दावा, विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते त्यांचा दावा, बाळासाहेब थोरात त्यांचा दावा, पृथ्वीराज चव्हाण त्यांचा दावा, अमित देशमुख त्यांचा दावा, अहो किती आहेत, विश्वजित कदम त्यांचा दावा. एवढे जण मुख्यमंत्री पद हे आमच्याकडे येईल आणि आम्ही ठरवू. आता ह्यांचा अहंकार, एवढी वाट लागली. पृथ्वीराज चव्हाणांचा दारुण पराभव झाला. एकोणचाळीस हजार मतांनी ते पराभूत झालेत. अतुल भोसले यांनी त्यांचा पराभव केला. तारणा बांड जवान आहे हा, त्यांनी वाट लावून टाकली पृथ्वीराज चव्हाणांच्या कारकिर्दीची. बघा, बाळासाहेब थोरात की ज्या सुजय विखेला पराभूत करण्यासाठी त्यांनी लोकसभेच्या वेळेला जंगजंग पछाडलं होतं, त्या बाळासाहेब थोरातांचं राजकीय अस्तित्वच आता लयाला गेलंय. ते स्वतः निवडून येऊ शकले नाहीत. त्यांनी जो नगर, अहमदनगर, अहिल्यादेवी नगर जो आहे ना जिल्हा, तो आता त्यांनी महाविकास आघाडी मुक्तच करून टाकला, काहीच राहिलं नाही. मग आता हे जे आहे ना, इतकी अवस्था, तर त्याच्यापेक्षा मराठवाडा बघा ना, ह्या मराठवाड्यात एकेकाळी काळी काँग्रेसचे किती मातब्बर नेते होते. शंकरराव चव्हाण, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शिवराज पाटील चाकूरकर. मराठवाड्यात शेहेचाळीस जागा होत्या. एक अमित देशमुख विलासरावांचे ज्येष्ठ सुपुत्र, ते देखील पराभवाच्या छायेतून कसे बसे बाहेर आले, एकच निवडून आलेत. आणि हे सांगतायत आम्ही आमची काँग्रेस काय आहे इतिहास.
विदर्भात बासष्ट जागा होत्या, सर्वाधिक जागा आम्हाला मिळायला पाहिजेत यासाठी तिथली मंडळी भांडत होती. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, त्यांनी एक विमान ठेवलं होतं, निवडून आलेल्या आमदारांची पळवापळव होऊ नये म्हणून नागपूरहून एक खास विमान बुक केलेलं होतं. आता तिथे सगळ्या अख्ख्या विदर्भामध्ये त्यांच्या जागा आल्यात नऊ, बासष्ट पैकी. म्हणजे ही जी वाट लागली ना काँग्रेसची, ही त्यांच्या स्वतःच्या वागण्यामुळे. अडीचशे मताने नाना पटोले विजयी झालेत, केवळ अडीचशे मताने. म्हणजे काय आहे की यांची वाट लागण्यामधलं कारण पराभूत झाले, थोरात झाले, त्याच्यानंतर चव्हाण झाले, ह्यांच्याबरोबर आता ही मंडळी आहेत ना, लोकांना सांगणार आहेत काय? आगामी काळामध्ये आमचा काँग्रेसचा इतिहास दैदिप्यमान आहे हे कसं सांगणार? ज्या एकूण प्रचारासाठी कोण होतं हो? राहुल गांधीच्या चार सभा झाल्या, प्रियंका गांधीची एक सभा झाली, खरगे एकदा येऊन गेले. म्हणजे आपण जिंकू शकतो हे त्यांच्या मनातच नव्हतं. जिंकण्यासाठीची एक जिद्द लागते, ती जिद्दच नव्हती. खाली काय चालू आहे, लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे याचा त्यांना अंदाजच येत नव्हता. लोकसभा निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह सेट केले गेले, तसेच नवे नरेटिव्ह आपण सेट करू आणि आपण विजयी होऊ आणि कधी एकदा ते सत्तेत जाऊ असं त्यांना झालेलं होतं. मतदारांनी महाविकास आघाडीला नाकारलंच, पण काँग्रेसला इतका धोबी पछाड दिलाय आणि हे सगळं आहे ना इथल्या नेत्यामुळे झालंय. आपापसामधलं ह्यांचं जे भांडणे आहेत, ह्यांचं जे वागणं आहे, अहो नाना पटोले ना असं वाटायला लागलं की झालं आता मला शपथच घ्यायची बाकी आहे, आणि ते एकमेकाच्या अंगावर जात होते. पक्षांतर्गत दिल्लीत जाऊन त्यांनी काय शक्ती प्रदर्शन केलं, तिकडे काय घोषणाबाजी केली, एकही संधी सोडत नव्हते. हा ते स्वतः निवडून यायची ताकद नाहीत आणि ते बोलले काय, या वेळेला देवेंद्र फडणवीस स्वतःच निवडून येणार नाहीत, मग बघूया. बरं, त्यांना त्यांनी मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदही स्वतःकडे घेऊन टाकलं होतं निवडणुकीच्या प्रचारात. काय झालं साहेब, तुम्हीच पडता पडतात म्हणजे आता पराभव अडीचशे मताने म्हणजे काय, तो विजय आहे का हो? तो पराभवच आहे ना. ही अवस्था म्हणजे कोणाच कोणीतरी एक छाती ठोकपणे यस मी दमदार निवडून आलो सांगायला तर नाव आहे का?
जे अमित देशमुख पहिल्या निवडणुकीमध्ये नव्वद हजारापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आले, पुन्हा ते पन्नास हजारापेक्षा अधिक, पुन्हा चाळीस हजार आणि आता सात हजार मतांनी निवडून आलेत. त्यांचे भाऊ पराभूत झाले. मग काँग्रेसची ही जी वाईट अवस्था झाली, कारण लोकांशी यांचा कनेक्ट संपलेला आहे. हे लोकांमधले नाहीच आहेत. त्यांना असं वाटतं की आम्ही म्हणजे राजे रजवाड्यामध्ये राहणारे आणि लोकांनी आमच्याकडे यायला पाहिजे, आमची गरज नाही आहे, कारण आम्ही तर निवडून येणारेच आहोत. ह्या थाटात वावरणाऱ्या लोकांचा आणि काही ठराविक घराण्यामध्येच काँग्रेसची मंडळी असल्यामुळे यांचा हिशोब मतदारांनी केलेला आहे. आता जर सुधारला नाहीत मग पुन्हा तर काय तुमचं खरं नाही, असा मतदारांनी इशारा दिला आहे. आणि त्या इशाऱ्याचा अर्थ काय काढतात, आगामी काळात काय सुधारणा करतात, पुन्हा येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, या वेळेला हे लोकांना काय सांगणार आहेत आणि ते कसा परफॉर्मन्स दाखवणार आहेत, त्याच्यावरतीच यांचं पुढचं भवितव्य ठरणार आहे. पण आता आगामी पाच वर्ष काँग्रेसला पुन्हा एकदा विजनवासात काढण्याची पाळी मतदारांनी आणले, कारण ना केंद्रात सत्ता ना राज्यात सत्ता, पुन्हा फक्त आरडाओरडा एवढंच आता काँग्रेसच्या हाती शिल्लक राहणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.